छत्रपती संभाजीनगर विमानतळासह देशातील विमानतळाचे नामांतराचे प्रस्ताव केंद्र सरकार आणि नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडे आले असून याबाबत केंद्र सरकार निर्णय घेणार असल्याचे सहकार आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले आहे. त्याचबरोबर देशात पुढील दहा वर्षांमध्ये आणखी विमानतळ वाढतील अशी माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे.
राज्यातले काही प्रस्ताव आहेत, देशातले अनेक प्रस्ताव आहेत की विमानतळाला ना नावं देण्याच्या संदर्भात, तर कॅबिनेटच्या समोर आता त्याची मान्यता घेणं आहे. शेवटी मी या राज्यातून येतो, महाराष्ट्रातून येतो, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, अनेक विमानतळाच्या संदर्भात जे नावांचे प्रस्ताव केंद्रामध्ये आले ते कॅबिनेटची मान्यता लवकरात लवकर घेण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करतो आहे.
पुण्यामध्ये प्रचंड पाऊस झाला दोन दिवसापूर्वी.
मागच्या दहा वर्षात जर आपण पाहिलं तर जवळपास नवीन पंच्याहत्तर एअरपोर्ट झाली, चारशे सत्तर नवीन एअर रूट तयार झाले. पुढच्या काळातसुद्धा या देशात पाच वर्षात मी तुम्हाला सांगतो की पुढच्या पाच वर्षात अधिकचे अजून जवळपास एक शंभर ते दीडशे विमानतळ नक्की वाढणार आहेत. आजही मी सांगितलं मगाशी, पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत म्हणजे आपण जो म्हणतो की संकल्प केला आम्ही विकसित भारत, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत एक हजार नवीन विमानतळ या नवीन विमानतळं आपल्या देशात होतील. नियर हा विमानं नक्की वा विमान एअरक्राफ्ट वाढणार आहेत, आपले एअर रूट्स वाढणार आहेत, आपले विमानतळांची संख्यासुद्धा वाढणार आहे.